मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. आज आहे पंधरा तारीख, पंधरा तारखेचा आहे आज अंशूचा बर्थडे. तर आंघोळ बिंघोळ करून तयार झालाय आणि त्यांना आता दिवाळीचाच कुर्ता घातलाय. आता आम्ही ना मंदिरात चाललोय, गणपती मंदिरात, माझ्या घराजवळच आहे. त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येतोय बघा. आता मंदिराकडे निघाले. चल अंशू ये ना, घे दर्शन. देव बाप्पा अंशूला सुखी ठेव, अभ्यासामध्ये प्रगती द्या. आता मंदिरातून घराकडे निघाले. आता या मंदिरात आले, महादेवाच्या महाकालेश्वर मंदिर जळोची मध्ये आहे.
करती.
खाली पाया पड. महादेवा माझ्या अंशवर लक्ष ठेव, चारवर लक्ष ठेव, सगळ्यांना सुख दे, माझ्या वाटणीचं सुख सगळ्यांना दे. लेडीज येत नाही ना आत, लेडीजला प्रवेश नाही आहे आत. महाकालेश्वर मंदिर आहे.
मी पाय पडला म्हणजे
गणपती बाप्पा तुझा क्या प्रकारे मी उरकून आले. साधाच मेकअप केलाय, वन पीस घातलाय, पटकन उरकलं कसं तरी गडबडीत. बिर्याणी वगैरे बनवली, घरातली सगळी कामं वगैरे उरकून थोडंसं सुकं वगैरे बनवलं जे येणार आहेत त्यांच्यासाठी. सगळं उरकून आता बड्डेची तयारी चालली. फुगे वगैरे सगळं फुगून ठेवले. आता बघा अशा प्रकारे डेकोरेशन सगळं केलंय बड्डेचं, मुलांनी केलंय. मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत किरण आणि सुजल यांनी केलंय. सगळी तयारी झाली.
आम्ही पण करू लागले हो. आम्ही पण करू लागले.
ही पोरगी जरा जास्तच करू लागली, घरातली सगळी साफसफाई तिने केली. एवढे सगळे जवळचे लोकच बोलवले.
आले बघा, ज्यांची वाट बघत होते ते आलेत. उशीर लावला खूप, घरच्यांना का घेऊन आले नाही?
घरच्यांना आणायला समजे पोरं बारकी झोपले ते समजे राधू कृष्ण हाताला फटाकडा पोळला, झोपलाय.
हम्म पोळला का?
हा झोपलाय. प्रियंकाला काय करायचं नाही, त्यामुळं म्हणलं तुम्ही जाऊन या.
हा, मी बघितलं होतं व्हिडिओ मध्ये.
आणि पांडूच्या घरी पण ते दाजी वगैरे आले ते समजे, मग त्यांची पण फॅमिली पॅकच आहे, त्यांचं ते चालू आहे दाजीला देत.
हा हा बरं चला, छोटासाच बर्थडे, तसं काय नाही, it's okay.
A आपल्या घरची माणसं आहेत, त्याला काय येतं, छोटाच बर्थडे असणार आपला, त्याला काय येतं. कुठे गेला बर्थडे बॉयज?
Birthday boy तिकडे बसलाय, तुमचीच वाट बघत बसले बर का.
घाबरले. हॅपी बर्थडे. होय, आम्ही पण तुमचीच वाट बघत होतो, कधी कॉल करताय.
हा होय.
हा हा
तर बघा आता सोमा दादा आलेत, आता बर्थडे सुरू करते, फक्त त्यांचीच वाट बघत होते. आता बर्थडे सुरू करत आहे.
विश्वास नव्हता, पण ही समधी जस्ट बघून मी विश्वास करतो की बाबा केक थांबलाय, हे थांबले, ती समधी वेट करतात म्हणून खरं वाटलं.
हा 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 होय, नाही तर खरं वाटत नव्हतं.
हा नाहीतर तुम्ही काय, मी आल्यानंतर कोणतरी फुगत चिटकवणार, कोणतरी ड्रेस घालणार, कोणाचा मेकअप चालू आहे, हा कोणच नव्हतं.
नाही नाही तसं नाही, मला माहिती आहे तुम्हाला काम असतात खूप.
येतो म्हणलं की येणार.
हा
ते कृष्णाचा गेम होता, पण त्याला ती झाल्यामुळे इकडं आलो मी.
पण प्रियांका ताई आले नाही. हा
सांगितले ना कारण आता प्रियंका पोर हे झोपले.
बरं राहू दे, चला बर्थडे आता सुरू करू. हा
चला.
तो असं केलं होतं तर त्याला उडून पडतो. हा उचल इथं
हा
हा हा हा करायचं करायचं अंश बसायचं का?
हा इकडे बघा.
ते पण काकू म्हणते.
बोलले ना त्यामुळे. हा येते ह्याकडं.
हा ववळा बस.
येत आहे का? आणि दादाला गिफ्ट दे.
हा
ते पिळून दिलं मी.
शिकवायचं असं सारं म्हणजे कसं.
की आपलं सरकार बदललं आणि ही योजना.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
मग बघा सोमा दादा घरी निघाले. कसं झालाय बर्थडे?
एक नंबर झाला.
हा
जे कसं असतंय, काय गोष्टी विचार करून हे करून करण्यापेक्षा सहज सहज केलेले चांगले होते नेहमी पण.
है ना, चांगलं झालं तर डेकोरेशन
हा हा मस्त डेकोरेशन मस्त केलं आणि जेवण पण खूप छान, बिराणे मला स्पेशल लेग पीस दिलता. पण आता कसं आहे, घरी पण पांडून केलं, प्रियंका तर म्हणली सांगायचं तरी जेवण वरण भात पण केला. फॅमिली पण तुम्हाला सांगतो, आज तायदाजी आल्यामुळं पोरांना पण आणलं नाही, कृष्णाला फटाका पोळल्यामुळं संधी लेकरं झोपल्यात, प्रियंकाला पण अडचण आहे त्यामुळं, नाही तर ऑल फॅमिली आलो असतो आम्ही कोणी पण.
राहू दे.
पांडूच्या पण घरची आली नाही, त्याचं कारण म्हणजे तायदाजी तिथे त्यांना सोडून येत येत ना, तिथं पण दाजींसाठी आलो त्यांच्या घरी, छान वाटलं.
हा
आणि ही काय आपलीच फॅमिली, कारण इथं चार वर्ष राहिलेलो मी, आम्ही ऑल फॅमिली घरातलं घर असलं ना, पण आजपर्यंत कधी घराच्या उंबरा चाललो नव्हतो, पहिलीच वेळ आहे चार वर्षात, आणि बड्डेमुळे आलो. ह्यांची खूप छान फॅमिली, ऑल फॅमिली इकडे बसली, बघितलं का? ही म्हणजे आपलीच आहे, तुम्हाला सांगतो. तो छोटा दिसतोय का? हा, तो पोपळच होतो ना मी आमच्या गावाकडं मित्रांनो राहायला, तेव्हा माझ्याकडेच असायचा, सारखा सारखा यायचा एक तीन चार वर्षापूर्वी. पण आता इकडे आल्यामुळे रिलेशन चुकलं, तुटलं या, बरोबर ना?
कुठं तुटलंय त्याने ओळख करून दिली होती आमची.
होय,
मी यांच्या घरी सारखं जातो म्हणला होता.
ते येते त्याची मम्मी पप्पा पण येत होते सारखं, मी पण तिकडे गेलो.
हा हा
त्याला काय बाकीचे समजे ह्यांच्यातली बरेच जण माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये. मी तर आले आले जेव्हा पटापटा नाव समजायची सांगितले, ही निमाय चौकस झाल्या झालता ना. अशी सवय पाहिजे ब्लॉग हे करायची. आम्ही असं धरलं ना तुम्हाला सांगतो, तास तासभर थांबू शकतो, आणि तुम्ही तोवर तर हाताला टेकायला कॅमेरा धरायचं का?
हा हा
बरं ठीक आहे, छान सेलिब्रेशन केलं, मस्त अंशूचा बर्थडे झाला, त्याला वाघमारे फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा दिल्या, उदंड आयुष्य लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना.
बर
आणि चला, कोण नवीन असेल तर सपोर्ट करा, चॅनल सबस्क्रायबर करा, गरज आहे वॉच टायमिंगची.
बोला.
बोला आता तुम्ही बोला, शिकायचं बोलायला.
सोमा दादा आले होते, आता घरी निघालेत. बाय.
बाय, चला, गुड नाईट, गुड नाईट, शुभ सकाळ.
करत राहा असं सपोर्ट. शुभ सकाळ. तर अशा प्रकारे हे सगळे आले होते, आता आपापल्या घरी निघालेत. त्यांना सुजलला सांगितलंय मी स्कूटीवर जाऊन सोडून ये त्यांच्या घरी. सगळेच निघाले. छान बर्थडे झाला बरं का. हा तर अशा प्रकारे हे सगळे निघालेले आहेत. Bye, take care, good night.
तुला सगळे गिफ्ट दाखवले फोडून.
प्रकारे सगळे आपापल्या घरी निघून गेले. अंजली आणि मीच राहिले जेवण करायला. आता आम्ही दोघी करून घेणार आहे जेवण. तर भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.